शालेय स्तरावरील स्क्वॅश स्पर्धेस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यात मुलींमध्ये मधुरा उप्पीननं प्रथम क्रमांक पटकाविला.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आणि सोलापूर जिल्हा स्क्वॅश असोसिएशन यांच्या सहकार्यानं शालेय शहरस्तर स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हा स्क्वॅश संघटनेचे जिल्हाध्यक्ष केतन शहा यांच्या हस्ते आणि सोलापूर महानगरपालिकेचे क्रीडाधिकारी श्रीकांत घोलप यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडलं. दरम्यान केतन शहा यांनी सोलापूरमध्ये अजून स्क्वॅश कोर्टची आवश्यकता आहे, DPDCमधून यासाठी निधीची तरतूद करणं आवश्यक असून जिल्हाधिकारी आणि खासदार यांना देखील यासाठी पत्र देण्यात आलंय. हा खेळ ऑलिम्पिकमध्ये सुद्धा खेळला जातो, विद्यार्थ्यांना देखील याकरिता 5 मार्क दिले जातात असं सांगून स्पर्धेच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं. स्पर्धेत शहरातील 22 मुलींनी आणि 36 मुलांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेसाठी पंच म्हणून मितेश काळे यांनी काम पाहिलं. या प्रसंगी वीरेश अंगडी, राजाराम शेतोळे, सुहास छंचुरे, अजित पाटील, शिवानंद सुतार, प्रसन्न काटकर, रविकांत मामाने, नागेश खोणे आदींची उपस्थिती होती. दरम्यान इप्पाकायल स्कूलची मधुरा उप्पीन ही प्रथम आली तर याच स्कूलची जोया जमादार ही द्वितीय आली. लोकमंगल प्रशालेची प्रणाली चव्हाण ही तृतीय आली. खुशी चौधरी सहिने प्रशाला ही चौथी तर याच प्रशालेची जान्हवी म्हेत्रे ही पाचवी आली.